आता मी आंबट चुक्याची आमटी बनवते. तेल तापत ठेवलं आहे. मिक्स अर्धी वाटी मिक्स डाळ, वरण शिजवून घेतलं आहे, गूळ टाकला आहे, नारळ टाकला आहे. आता ह्याची मस्त आमटी करून घेते आंबट चुक्याची. मोहरी टाकली आहे, आता लसूण टाकला, थोडासा लालसर झाला की मग मी कांदा टाक कांदा नाही सॉरी थोडंसं हिंग, हळद, लाल तिखट फोडणीतच टाकणार आणि मग आंबट चुका टाकणार शिजवायला. आंबट चुक्याच्या दोन वाफा करणं काढून घेणार शिजण्यासाठी आंबट चुका. अशी आंबट चुक्याची आमटी मस्त लागते. आंबट चुका, आंबाडी, अळू, वडीचा अळू, वळू वडीचा अळू असू दे नाहीतर भाजीचा अळू असू दे, कुठल्याही पालेभाजीची अशी आमटी छान लागते वरणातली. वरणातली करायची नसेल तर नुसतीसुद्धा चांगली लागते. कशी सुकी करायची तर सुकी करा परतून माठाच्या भाजीसारखी, नाहीतर आपण आळूची गोळा भाजी करतो तशी करायची. आता आज मी वरणातली करते. छान लाल तळला गेलाय लसूण, हे बघू शकता. आता मी हिंग टाकून घेते. या आमटीला ना, अशा पालेभाजीच्या आमटीला हिंग व्यवस्थित टाकायचा, हिंग आणि लसूण भरपूर टाकायचं, त्याचीच चव असते त्याला. मग मी एवढा हिंग टाकलाय. आता एवढी हळद टाकते. मी एक गड्डी लसूण टाकला याच्यात आणि एक चमचा हिंग. आणि आता हे एवढं लाल तिखट आहे, हे दुसरं तिखट आहे ते काश्मीरा लाल आहे आणि हे तिखा लाल आहे. तर हे फोडणीत टाकलं आहे मी. आता आंबट चुका टाकून घेते. माझ्याकडे आता भिजलेले शेंगदाणे नाही आहेत, भिजलेले शेंगदाणे पण टाकायचे तुम्हाला जर आवडत असेल तर, पण ते आपण डाळ शिजायला लावतो ना वरण, तेव्हा त्याच्यात टाकायचे, म्हणजे अजून ते छान लागतं. माझ्याकडे आता तसे मी विसरले टाकायला, भिजत टाकायला शेंगदाणे. आता ह्याला मी दोन वाफा काढून घेते.
आता हे वरणाच्या भांड्यातच मी थोडंसं चमचाभर बेसन घेतले. आता हे पाण्यात छान कालवून घेते, गुठळ्या मोडल्या जातील असं व्यवस्थित. मिक्स वरण टाकून झालेलं आहे आणि आता त्याच्यात बेसन टाकते मी. हे बेसन कालवलं आहे मी छान, गुठळ्या मोडून घेतल्या ते बघा, बघू शकता. तर हे वरणात टाकून घेते आणि छान चव येईल बेसनामुळे आणि बाइंडिंग पण होईल छान. बाइंडिंगची काय खरं गरज नाही आहे, होते बाइंडिंग बेसन न टाकता पण, पण अजून छान चविष्ट लागेल आमटी, म्हणून टाकले मी चमचाभरच बेसन. आता चवीप्रमाणे मीठ घालून झालेलं आहे आणि मला आमटी जितकी पातळ हवी आहे त्याप्रमाणे मी पाणी घातलं आहे. आता ही आमटी मी उकळायला ठेवली आहे मीडियम गॅसवर. आमटी झाली आहे. गॅस बंद करते. मस्त वास येतोय. तुम्ही पण नक्की करून बघा. केल्यावर आवडली तर मला नक्की सांगा कमेंट करून. आंबट चुक्याची ही आमटी.